हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? तर मी दाखवते माझं संध्याकाळचं रुटीन. तर मी आठ दिवसाची मलाई फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली होती. ती सकाळी फ्रीजमधून मी बाहेर काढली आणि तर संध्याकाळी मी तूप बनवायला घेतलं. रवीने मी घोटून घेतलं तर त्याचं जे लोणी आहे ना ते वरती येत होतं. मग ते लोणी मी एका कढईमध्ये जमा केलं, दोन पाण्याने मी धुवून घेतलं आणि मी गॅसवरती आता ते उकळत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये उकळताना आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ जर नाही टाकलं तर तुळशीची पानं टाकली तरीसुद्धा चालतात किंवा कोण आपलं हे खाऊचं पान जे असतं ना ते सुद्धा टाकतं. मी थोडंसं मीठ टाकते नेहमीप्रमाणे. आता मी इथं हे तूप कडत ठेवलेलं आहे. आता ह्याला खूप वेळ लागणार आहे, तोपर्यंत मी इथे गॅसवरती चाय पावडरचं पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता छोले सकाळी भिजत ठेवले होते ते धुवून घेतले. कुकरमध्ये आता आपल्याला ते पाणी जे आहे ते गाळून घ्यायचं आहे. आता छोले कुकरमध्ये टाकले, ते जे चाय पावडरचं पाणी होतं ना ते यात टाकलं. दोन मिरी टाकल्या, दोन लवंग टाकल्या आणि एक वेलची टाकली. एवढेच माझ्याकडे खडे मसाले होते त्यामुळे मी ते एवढेच वापरलेले आहेत. आता कुकरच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एका साईडला माझं लोणी होतं आहे, एका साईडला माझा कुकर होतं आहे. तोपर्यंत मी पीठ मळून घेणार आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे, दोन चमचे मी दही टाकलेलं आहे आणि एक दोन ते तीन चमचे मी रवा टाकलेला आहे. आणि याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आपल्याला आणि थोडा खायचा सोडा टाकायचा आहे आणि हे घट्ट मळून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ मी इथं ॲड केलेलं आहे आणि थोडंसं खायचा सोडा मी सांगितल्याप्रमाणे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता रवा टाकलेला असतो त्यामुळे पीठ थोडं पातळच ठेवायचं, कारण रवा नंतर फुगतो पिठामध्ये, त्याच्यामुळे थोडं पातळ ठेवायचं, म्हणजे मीडियमच ठेवायचं आहे. आता माझं पीठ मळून झालेलं आहे. एका साईडला इथे तूप अजून कडतच आहे, तुम्ही बघू शकता, कारण तूप कडवायला थोडा वेळच लागतो. आता माझं तूप झालेलं आहे. आता मी इथं मिक्सरमध्ये ना वाटण करून घेते. इथे दोन टोमॅटो मी घेतलेले आहेत, मिक्सरमध्ये आता वाटून घेणार आहे. आणि दोन मोठे कांदे मी वाटून घेतलेले आहेत, कांदेसुद्धा. आता माझा कुकरसुद्धा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी इथं फोडणी करते. आता इथं दोन कांद्यांची पेस्ट टाकलेली आहे. कांदा वाटताना मी थोडंसं लसूण टाकलेला आहे आणि थोडंसं अद्रक टाकलेलं आहे. आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला सुरुवातीला. नंतर आपल्याला ह्या टोमॅटोची जी प्युरी केली होती ना तीसुद्धा ॲड करायची, चांगली भाजून घ्यायची. नंतर आता जगभरातले मसाले टाकण्याची वेळ येते. तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही इथं वापरू शकता. मी इथं हळद टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे, नेहमीचा आमचा घाटी मसाला तो सुद्धा इथं वापरलेला आहे. थोडंसं धना पावडर टाकलेली आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा छोले मसाला, आता तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. हे सगळे मसाले टाकून झाले की आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता ते छोले मसाला सुहानाचा इथं वापरलेला आहे मी. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे छोले जे आहेत ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर काय करायचं, थोडेसे बाजूला काढायचे आणि थोडेसे बारीक चुरून घ्यायचे. म्हणजे काय होतं, ग्रेव्ही जी आहे ना ती थिक होते. मी नव्हतं केलं पण तुम्ही नक्की करा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि राहिलेलं जे पाणी होतं ना ते इथं ॲड करून घ्यायचं आहे. थोडंफार तुम्हाला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्ही इथं पाणी वापरू शकता कमी जास्त. मला एवढं ठीक वाटलं, त्याच्यामुळे मी एवढं त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी काही मी अजिबात वापरलेलं नाही आहे. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे आणि मग चांगलं उकळून घ्यायचं आपल्याला. आता उकळी गॅसची फ्लेम कमी ठेवून करायची. एका साईडला तूप होतं आहे. आता इथं हे माझी भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता मी ह्याचे भटुरे बनवून घेणार आहे. तर छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि इथं तळून घ्यायचे आहेत. छोट्या मोठ्या तुम्ही तुमच्या साईजप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी तर छोट्या छोट्याच बनवलेल्या आहेत. मस्त छान फुलून येत होते हे भटुरे. तर मस्त अशी भाजी झाली होती, छान असे भटुरेसुद्धा झाले होते. आता आपण प्लेटिंग करूया. आता माझं सर्व जेवण तयार झालेलं आहे. आता मी डिश बनवते. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी? रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.